मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नववर्षाचे स्वागत करीत असताना जोश में होश ना खो बैठे असे काही तरुणांनी होऊ देऊ नये याची काळजी प्रत्येक जणांनी घेतली पाहिजे. मनावर ब्रेक उत्तम ब्रेक असा निर्णय घेऊन उत्साह साजरा करा. कोणताही धागडधिंगा न करता नवीन वर्षाचे स्वागत करावे यासाठी वडूज पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असून बेकायदेशीर अनुचित प्रकार आढळल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिला. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करीत असतात. त्यात ग्रामीण भागामध्ये जास्त करून तरुणाई रस्त्यावर तर्राट होऊन मस्ती करण्याचा प्रयत्न करीत असतात. यातून नको ते अनुचित प्रकार घडले जातात. जसजसा बराचा काटा जवळ येईल तसे ढोलकीच्या ताल वाजायला सुरुवात होत असते. त्यासाठी नववर्षाचे स्वागत करीत असताना कोणी नियम मोडल्यास कारवाई करण्यात येणार आहे असे घनश्याम सोनवणे यांनी वडूज येथे पत्रकार परिषदेत सांगितले. घनश्याम सोनवणे पुढे म्हणाले, नववर्षाच्या आनंदावर कुठेही बाधा येऊ नये यासाठी भागात पोलिसांची करडी नजर राहणार आहे. जोश में होश ना खो बैठे याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. नववर्षाचे स्वागत करीत असताना नवसंकल्प केला पाहिजे. तरुणांनी मद्यप्राशन करून गाडी चालवू नये, ही बाब बेकायदेशीर आहे. केवळ वेळ प्रसंगी असे कोणी निदर्शनास आल्यास दंड कारवाई, वेळ पडली तर अटक करण्यात येणार आहे. मद्यप्राशन करून स्वतःची आणि दुसऱ्याची सुरक्षितता धोक्यात आणू नये. ट्रिपल सीट बसवून मोटरसायकल चालवाल तर फसाल हा नियम चारचाकी वाहनधारकांनी लागू होत आहे. त्यामुळे तरुणांनी आपली नैतिक जबाबदारी न विसरता नववर्षाचे आनंदात स्वागत करावे असे वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी संदेश दिला आहे.
हां सर, आता उद्या थर्टी फर्स्ट आहे, तर प्रशासनाने एक टायमिंग ठेवलं आहे साडेपाचपर्यंत एक म्हणजे सेलिब्रेशन कर सेलिब्रेशन करण्याचा, तर त्याविषयी काय सांगाल?
बरोबर.
म्हणजे लोकांनी काय दक्षता घ्यावी?
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, पोलीस स्टेशन वडूज, जिल्हा सातारा. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाभिनंदन.
अच्छा.
प्रशासनाने सर्वांच्या नववर्षाचं स्वागत करता यावं, मावळत्या वर्षाला निरोप देता यावा, यामध्ये सर्वांचा आनंदावरती कुठेही विरजण किंवा पाणी फिरू नये यासाठी टाईम जो टायमिंग दिलेला आहे स पहाटे पहाटेपर्यंत, तो आता सर्वांना ज्ञात आहे. परंतु मी सर्वांना सांगेल की नऊ वर्षानिमित्त जोश में होश में जोश ना खो बैठे, ज्यावेळेस आपण नववर्षाचं स्वागत करत असतो त्यावेळेस कुठंतरी एक नवसंकल्प केला पाहिजे. तो नवसंकल्प हा आपल्या आरोग्यासाठी कुठंतरी आरोग्यदायी, पर्यावरणपूरक, समाजहिताचा, देशहिताचा असावा आणि तो नवीन वर्षामध्ये ती संकल्पपूर्ती करण्यासाठी प्रत्येकाने एक चांगलं स्वयं डिसिप्लिन पाळून आपलं बिहेवियर ठेवावं, जे कायद्याला आणि आपल्या संस्काराला, आपल्या आईवडिलांना किंवा समाजाला अभिप्रेत आहे असं वर्तन प्रत्येकाने नववर्षाच्या स्वागतानिमित्त केलं पाहिजे.
बरं. बरं, आता एक पहाटेपर्यंत असं टायमिंग कधी प्रशासन ठेवलं नव्हतं, म्हणजे ह्यावेळी असा निर्णय का का घेतला?
ते प्रशासनाने मी सांगितलं लोकांना चांगला आनंदा किंवा उत्साहाच्या वातावरणामध्ये नववर्षाचं स्वागत करता यावं या एक उदात्त हेतूने किंवा चांगल्या ध्येयापोटी ठेवलेलं आहे.
नवीन वर्ष स्वागताचा. हां.
परंतु प्रशासनाच्या आदेशापेक्षा आपलं स्वयंशिस्त किंवा एक मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक याप्रमाणे आपण मला वाटतं आपलं वर्तन ठेवायला ठेवलं पाहिजे आणि कुठलाही धांगडधिंगा न करता नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे. तुम्ही हसा खेळा पण एक स्वयंशिस्त पाळा, डिसिप्लिनमध्ये राहून. ड्रंक विशेषतः जे तरुणाई आहे त्यांनी नको त्या बिभत्स गोष्टी केल्या नाही पाहिजेत. दारू ही सर्वांनीच ती अवॉइड केलं पाहिजे किंवा नशा करी आयुष्याची दुर्दशा. दारू पिऊ नये. दारू पिऊन वाहन तर अजिबातच चालू नये, ते बेकायदेशीर आहे, गैरकायदेशीर, त्याला आम्ही आमच्या कारवाई तर करूच स्ट्रिक्टली, जास्तीत जास्त प्रमाणात दंड देखील आकारू. वेळप्रसंगी अशा लोकांना आम्ही सिरियस ऑफेन्स रजिस्टर करून अटक देखील करू. परंतु माझे असे एक सांगणे आहे की दारू पिऊन स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या हिता सुरक्षितता धोक्यामध्ये आणू नये आणि आरोग्यही खराब करून घेऊ नये. प्राशन करण्याकरता अनुज्ञप्ती देखील मिळत आहे.
मद्यप्राशन. हां.
ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांना ते पिण्याचा एक परवाना मिळालेला असतो. परंतु नऊ तरुणाईने एक करिअर ओरिएंटेड असलं पाहिजे.
हं, हं.
उज्ज्वल भविष्याचा वेध घेण्यासाठी किंवा एक आपलं करिअर किंवा काहीतरी एम गोल अचीव करण्यासाठी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि चांगल्या गोष्टीचा एक संकल्प करून त्या पूर्णत्वास नेल्या पाहिजेत.
अच्छा. बरं, आता ही पुसेगावची यात्रा चालू आहे आता. काल रथोत्सव झाला. हे काय तिथे प्रशासनाने काय म्हणजे दखल घेतली? अनुचित प्रकार घडू नये यात्रेमध्ये आणि एकतीस डिसेंबर नववर्षाचं स्वागत होतं आहे, यात्रा बी सुरू आहे. तिथे काय म्हणजे प्रशासन काय तिथे दखल घेणार?
आमचे माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या विभागाच्या डी वाय एस पी मॅडमनी, sorry additional madam Vaishali Kadukar madam देखील यांनी आणि तिथल्या पुसेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी यांनी योग्य तो समन्वय ठेवून लोकांना कुठेही यात्रेकरूंना किंवा भाविकांची गैरसोय होऊ नये, त्याचबरोबर त्यांच्या जीवाची आणि मुद्देमालाची हिफाजत, सुरक्षितता, याला कुठेही क्षती पोहोचू नये, कुठल्याही प्रकारचा चोरीसारखा किंवा चेंगरासार चेंगराचेंगरीसारखा प्रकार घडू नये, याकरिता योग्य ते एक आदर्श एस ओ पीप्रमाणे त्या ठिकाणी बंदोबस्तची आखणी केलेली आहे.
हां.
आणि त्या ठिकाणी येणारे भाविक हे श्रद्धाळू हे खूप चांगले संस्कारक्षम आहेत, त्यामुळे ते देखील जबाबदारीने वागत आहेत. त्यामुळे निश्चितच ती यात्रा, कालचा रथोत्सव अतिशय शांततेत पार पडलेला आहे आणि रा यात्रेचे उर्वरित दिवस देखील एक निसंशयितपणे शांततेत पार पडतील.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न तरी, आता ह्या नववर्षाच्या स्वागतासाठी तरुणाई बाहेर पडणार तर त्यांनी वाहन चालवण्याची काळजी कशी घेतली पाहिजे? लायसन आहे का त्यांच्याकडे, ह्याची त्याची काळजी कशी घेतली पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं, नववर्षाच्या स्वागतासाठी तरुणाईंनी सार्वजनिक ठिकाणी मला वाटतं येणं टाळलं पाहिजे. त्यांना येण्याचा अधिकार आहे, मी त्याला मनाई करू शकत नाही.
अच्छा.
ते आले तर त्यांची सुरक्षितता ही आमच्यासाठी एक प्रायोरिटी आहे, परंतु एक ट्रिपल सीट नसावं, त्याचबरोबर मद्यप्राशन किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन करून वाहन चालू नये, ओव्हर स्पीडिंग नसावं, हेल्मेट पिलियन रायडर्सने देखील चालवणाऱ्यांनी आणि पाठीमागे बसणाऱ्यांनी शिरस्त्राण प्रदान करावं, वेगाची मर्यादा त्याचं पालन केलं पाहिजे, कमीत कमी वेग मर्यादा ठेवूनच वाहन चालवलं पाहिजे आणि सुस्थितीतील वाहन रस्त्यावरती आणावं, कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी करू नये, रहदारीचे नियम शंभर टक्के फॉलो झालेच पाहिजेत आणि ते आपली एक देशाप्रतीची एक आणि समाजाप्रतीची एक नैतिक जबाबदारी आहे, कायदेशीर तर आहेच आहे, परंतु नैतिकता तरुणांनी विसरता कामा नये.
अच्छा. ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.